Hello everyone, this is Ashwini here. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण बघणार आहोत गणित सिरीज. म्हणजे काय, तर याच्यामध्ये आपण बघणार आहोत बेसिक गोष्टी, नियम, अटी गणिताशी संबंधित. ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तो गणिताशी संबंधित चिन्हांचा. म्हणजे का हा का व्हिडिओ बरं? कारण जेव्हा गणितातील मूळ आपल्याला लक्षात येतंय, जेव्हा गणितातल्या मूळ मूळ गोष्टी म्हणजे रूट्सपर्यंत आपण जेव्हा जातो तेव्हा आपण आयुष्यभर ती गोष्ट विसरू शकत नाही आणि आपल्याला ते सोपंही जातं. ठीक आहे, चला तर मग चालू करूयात. ठीक आहे, पहिलं चिन्ह असणार आहे ते गुणाकाराचं. हे असं, हे भागाकार, हे बेरीज, वजाबाकी, बरोबर आणि बरोबर नाही. बरोबर नाहीला फक्त एक तिरकी रेष मारायची. त्यानंतर समरूप, एकरूप, हे दशांश. दशांश म्हणजे काय? दशांश चिन्ह कधी वापरतात? तर 53/10 हे जर लिहायचं असेल आपल्याला, ठीक आहे, 53/10 जर लिहायचं असेल तर दशांश चिन्ह वापरून आपण 5.3 म्हणजे 5.3 असं लिहू शकतो. हे वर्गमूळ च्यापेक्षा लहान म्हणजे काय, तर 50 हे 70पेक्षा लहान आहे, च्यापेक्षा मोठा म्हणजे 70 हे 50पेक्षा मोठा आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढं जाऊया. शेकडा म्हणजे 10% ही गोष्ट जर 10 शेकडा 10 हे जर आपल्याला लिहायचं असेल तर आपण हे शेकड्याचं चिन्ह लिहितो. संयोग म्हणून, कारण इथं बघा, एखादं समीकरण आपण सोडवताना जर पुढील गोष्टी आपण मागे लिहायच्या असतील, म्हणजे मागील गोष्टी आपल्याला पुढे लिहायच्या असतील तर हा म्हणून हे असं आहे, त्यासाठी आपण हे चिन्ह वापरायचं. किंवा कारण म्हणजे जर एखादी किंमत आली असेल तर ती का आली, कशावरून आली हे जर लिहायचं असेल तर आपण हे कारण चिन्ह वापरतो. त्यानंतर हा राऊंड कंस, त्यानंतर चौकट कंस, महिरपी कंस, एकास एक संगती, समांतर, लंब, थिटा आणि पाय. पायची किंमत 3.14. ठीक आहे. I hope तुम्हाला या चिन्हांची माहिती बरोबर कळाली असेल. काही जणांना ही माहीतही असेल, पण हे माहीत असणं फार फार गरजेचं आहे. ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या चिन्हांच्या आधारे आपण गणित कशी सोडवावी आणि आपल्या चुका कुठे होतात आणि त्या कशा टाळाव्या, यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. Thank you.